मोकळेपणाने सांगायचं झालं ना तर बाकीचे जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये गव्हर्नमेंटनी विशेष बदल केलेले नाही आहेत. एक फक्त केलं आहे की हे जे बांधकाम कामगार आहेत, विडी कामगार आहेत किंवा दृकश्राव्य असं आपण जे म्हणतो, जे डिजिटल फील्डमध्ये कामगार आहेत, मायग्रंट वर्कर्स आहेत, अनऑर्गनाइज्ड वर्कर्स आहेत, तर सगळ्यांना एकत्र आणले. मुख्यतः काय असतं, फॅक्टरीमध्ये नॉर्मली फॅक्टरीज ॲक्टप्रमाणे बऱ्याच सवलती असतात ज्या फॅक्टरीजमधल्या कामगारांना मिळू शकतात. आता काय केलं आहे, पूर्वी दहापेक्षा जर तुमचे कमी कामगार असतील आणि तुम्ही जर विजेवरती काम करताय तर तुम्हाला त्या कायद्यामधनं सवलत होती, आणि तुम्ही विजेशिवाय काम करताय आणि वीस पेक्षा कमी कामगार आहेत तर तुम्हाला त्याच्यातनं सवलत होती. आता ही संख्या दहाची वीस केली आणि वीसची चाळीस केली. पण सरकारने या वेलफेअर फॅसिलिटीज ज्या असतात, म्हणजे कामगारांना रेस्ट रूम पाहिजे, कामगारांना कॅन्टीन पाहिजे, कामगारांना चेंज रूम पाहिजे, मशीन्समध्ये अंतर पाहिजे, सेफ्टी ऑफिसर पाहिजे, कॅन्टीन पाहिजे, फर्स्ट एड बॉक्स पाहिजे, या सगळ्या फॅसिलिटीज कायम ठेवलेल्या आहेत. Provident fund, E S I C हे सगळे कायम आहे. एम्प्लॉई कॉम्पेन्सेशन ॲक्ट हाही कायम ठेवलेला आहे. त्यामुळे बाकीचे जे कायदे त्याच्यात सरकारने विशेष बदल नाही केलेला. फक्त एक केलं आहे की मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट जो आहे तो आता दत्तक मातांना लागू होईल. पूर्वी काय होतं की दत्तक मातांना मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट लागू करायचा की नाही असा एक प्रश्न होता. मग सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला की बेसिक डी ए सॉरी सर्वोच्च न्यायालयाने असा एक निर्णय दिला की ज्या मातांनी दत्तक मूल घेतलं आहे त्यांनाही मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट लागू करावा. कारण काय आहे की त्या अर्भकामध्ये, लहान मुलामध्ये आणि मातेमध्ये एक प्रकारचं प्रेमाचं नातं निर्माण व्हायला पाहिजे. म्हणून तीन महिन्याच्या आतलं मूल जर एखाद्या महिला कर्मचाऱ्यांनी कायदेशीररित्या दत्तक घेतलं तर तिला आता मॅटर्निटी बेनिफिट मिळेल. बाकी ज्या पूर्वीच्या वेलफेअर फॅक्टरीज आहेत त्या सगळ्या चालू आहेत. पेमेंट आता एक तर डायरेक्ट तुमच्या बँकेत जाईल किंवा चेकने दिलं जाईल. महिला आणि पुरुष काम कामगारांमध्ये तुम्हाला आता फरक करता येणार नाही. कामासाठी त्यांचा पगारही सारखा असायला पाहिजे.
आणि बांधकाम कामगार, स्थलांतरित कामगार, स्थलांतरित कामगारांची जबाबदारी टाकली आहे त्या कंपनीवरती किंवा कंत्राटदारावरती. म्हणजे बाकीच्या कामगारांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती स्थलांतरित कामगारांनाही मिळतील हे बघण्याची जबाबदारी आता कंपनी आणि कंत्राटदारावरती आहे. मग त्याच्यामध्ये वैद्यकीय सवलती येतील, प्रोव्हिडंट फंड येईल, वृद्धाश्रम येईल, म्हातारपणची काळजी येईल, त्यांच्या मुलांसाठी शिक्षण हा प्रकार येईल. त्यांना वर्षातनं एकदा गावाला जायला भाडं द्यायला पाहिजे. त्यांना जर रेशन घ्यायचं असेल तर ते नोकरीच्या ठिकाणी गावात हा त्यांना पर्याय आहे. जे असंघटित कामगार आहे, म्हणजे घरी काम करतात किंवा सेल्फ एम्प्लॉईड आहेत, ज्यांच्याकडे दहापेक्षा कमी कामगार आहेत, ज्यांना कायदा लागू नाही, अशासाठी सुद्धा अशा सवलती सरकार देणार आहे आणि त्यासाठी सरकार एक मोठं मंडळ स्थापन करणार आहे. आता ते कधी स्थापन होईल, ते कशा प्रकारे काम करेल, हे आता काळच ठरवेल.